नमस्कार, आज आपण आहोत इचलकरंजीमध्ये. इचलकरंजीमध्ये आपल्यासोबत आहेत रवी राजपुते. आपण जाणून घेणार आहोत लाडकी बहीण योजना जी महाराष्ट्र शासन राबवत आहे, त्याचे नेमके लाभ कोणाला होणार आहेत, कसे होणार आहेत आणि सरकारकडून काय यंत्रणा राबवली जाणार आहे या लाडक्या बहिणींसाठी. सर, नेमकं सरकारकडून आता काय यंत्रणा राबवली जाणार आहे लाडक्या बहिणींसाठी?
मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेअंतर्गत 21 ते 65 वयोगटातल्या <clears throat> निराधार महिलांना महिना 1500 रुपये शासनाकडून देण्यात येणार आहे. ही योजना मुख्यमंत्र्यांनी जाहीर केल्यापासून महाराष्ट्र शासनाकडून महाराष्ट्रातून असंख्य महिला या ठिकाणी त्या योजनेचा लाभ मिळावा म्हणून ज्या ज्या काही त्यांनी अटी शर्ती सुरुवातीला घातल्या होत्या, नंतर त्या अटी शर्ती रद्द झाल्या. आत्ता ज्या बऱ्याचशा अटी शर्ती शिथिल करून वेळेचं सुद्धा त्या ठिकाणी बंधन जे होतं ते काढून टाकण्यात आलेलं आहे. परंतु यामध्ये ज्या महिला 21 ते 65 वया गटाच्या आहेत त्यांनाच याचा लाभ मिळणार आहे. त्याच पद्धतीनं परवाच 12 जुलैला एक नवीन GR आलेला आहे. त्यामध्ये सुरुवातीला एका रेशन कार्डवर एका विवाहित व अविवाहित अशा एका रेशन कार्डवर दोघांना देण्यात येणार होतं. परंतु परवाच्या GRमध्ये एका रेशन कार्डमध्ये अविवाहित एकच आणि बाकीच्या विवाहित ज्या असतील 21 ते 65 वयात त्या सगळ्यांना याचा लाभ मिळणार.
काही इंटरनेटचा प्रॉब्लेम येत आहे, इश्यू येत आहे, भरपूर साऱ्या महिला त्याच्यामुळे त्रस्त होत आहेत आणि काही एजंटगिरी देखील याच्यामध्ये चालू आहे. त्याच्याबद्दल सरकार कसं वचक ठेवणार आहे आणि जे काही एजंटगिरी किंवा जे इंटरनेटचे जे इश्यूज आहेत ते कसं सॉल्व्ह करणार आहे गव्हर्नमेंट?
मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये जाहीर केलेलं आहे की जे कोणी यामध्ये पैसे मागतील किंवा पैशाचा आर्थिक व्यवहार होईल त्यांच्यावर कायदेशीर त्यांच्यावर कारवाई करा, त्यांना जेलमध्ये पाठवा म्हणून. दुसरा, या ठिकाणी ज्या तांत्रिक अडचणी ऑफलाईन ऑनलाईनच्या या लागल्या, मी स्वतः या ठिकाणी गेले 15 दिवस आमचा प्रभाग क्रमांक 12 वार्ड क्रमांक 18मध्ये जवळजवळ 1001 अर्ज आम्ही ऑफलाईनचे घेतलेले आहेत. परंतु ऑनलाईन करत असताना या ठिकाणी बऱ्याचशा अडचणी येतात. आमचे कार्यकर्तेसुद्धा पहाटे 5ला उठून या ठिकाणी फॉर्म ऑफलाईनचा ऑनलाईनचा भरण्याचा प्रयत्न करायला लागले, रात्री अपरात्री बसून करायला लागले. कुठल्याही पद्धतीचं या ठिकाणी ऑफलाईन होणार. मी तुमच्या चॅनलच्या निमित्तानं मी सरकारला विनंती करतोय की ज्या उमेदीनं ज्या आनंदाचं वातावरण आहे की या महिलांना उद्या मिळणार आहे, तर जे आत्ताचे ऑफलाईन अर्ज आहेत ते मान्य शासनानं करावं, जेणेकरून प्रशासनाची बी तारंबळा उडणार नाही. ते जे काय पात्र आहेत यांचं बघूनच करावं, परंतु ऑफलाईन आत्ताच्या परिस्थितीला सगळे अर्ज मंजूर करून घ्यावेत, जेणेकरून ही योजना खऱ्या अर्थानं सफल होणार.
ही सर योजना येत्या विधानसभा डोळ्यासमोर राजकारण ठेवून केली जाते का?
असं काय नाही, ते म्हणजे मुख्यमंत्री, पहिला मुख्यमंत्री असा या महाराष्ट्राला लाभलेला आहे, तो फक्त द्यायचं काम करायला आहे. प्रत्येक घटकाला त्याने आजपर्यंत दिलेला आहे. महिला हा एक या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून जे काय देता येतील आतापर्यंत दिलेलं आहे, त्यातलाच एक भाग म्हणून महिलांसाठी त्यांनी ही योजना राबवली.
जी असं ही आता ही जी योजना आहे लाडकी बहीण योजना आहे, येत्या काळात लाडक्या भावासाठी देखील योजना येतील का?
मुख्यमंत्र्यांकडून त्यांच्या कामाचा धडाका बघितल्यावर 100% वाटतंय की लाडक्या भावाला बी मिळणार.
लाडक्या भावाला देखील येत्या काळात योजना मिळण्याचे चान्सेस भरपूर आहेत. जशा लाडक्या बहिणीला योजना देण्यात आलेल्या आहेत तशा लाडक्या भावाला देखील येत्या काळात योजना मिळतील असं रवी राजपुते हे आपल्याला आव्हान केलेलं आहे व त्यांनी ज्या काही इंटरनेटच्या प्रॉब्लेम्स असतील ते मुख्यमंत्र्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचवतील. धन्यवाद. इचलकरंजीहून प्रवीण हंडे, wireless marathi.